हाय, नमस्कार सगळ्यांना. vidya Ranpise चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हा ना हजी अलीला नवीन ब्रिज झालेला आहे बघा. पलीकडच्या साईडला ब्रिजच्या पलीकडं आता मध्ये पहिला रस्ता होता इकडून असा, आता हे मध्ये बांधले आणि परत तिकडचा जाणारा रोड तिकडे आहे, इकडे येणारा रोड, असं दोन रोड आहेत. आणि हा वरनं ब्रिज आहे, पलीकडे समुद्र आहे आणि हाजी अली. पहिलं पूर्ण हाजी अली इथं बसलं ना दिसायचं, पण आता हा ब्रिज झाला त्यामुळं आता पलीकडचं काही दिसत नाही. आम्ही जाणार आहे पुढं आणि पुढचा व्हिडिओ काढणार आहे तो व्हिडिओ तिथला. तो लय मोठा ब्रिज आहे पलीकडून. आम्ही मी तिथून शूटिंग काढली नाही आता व्हिडिओ तिथला. पलीकडं असं वळून असा हा बांद्राला जातो आणि हा कुठे जातो रोड इकडं? हा रोड कुठे जातो? हा रोड कुठे जातो वरचा ब्रिजचा? हाजी अलीकडे जातो, पण पुढं कुठपर्यंत आहे माहीत नाही हा रोड आता. हा ब्रिज इथंच संपतो हाजी अलीला, इकडं बांद्र्याला. कसं वाटलं ब्रिज? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचा समुद्रकिनारीवरून ब्रिज मी दाखवतो, व्हिडिओ बघायला विसरू नका. बाय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.